तर तुम्हाला म्हणलं होतं बघा मी वेल दाखवती. आता इकडं मका आहे बरं का, पण इकडं बघा ही मामानं लावलेला वेल आहे. तर कसला भारी बघा वेल फुललाय नुसता वरपर्यंत. आणि जर त्या उन्हाळ्यात ही वेल काय होतो वाळून जातो किंवा पाकच पूर्ण. आणि ज्यावेळेस पावसानं ती फुटून येऊन बघा की किती छान असं. आणि फुलं तर किती मस्त लागली ती, शेंगा लागायला चालू आहे ते बघा. आता हे बघा ही आणि पक्व झालेल्या अशा ओळखू येते त्या, जरा पिवळट कलर आला की वळखायचं ह्याच्यात बी आहे म्हणून. ताई तर हे बघा आपली ताई चालली तिकडं ताट आणायला, मग तिला लय आवडतो. मला म्हणते मम्मी मला पावट्याची उसळ लय आवडते. आणि एकतर आपल्या इकडचं पावटं बघायला भेटत नाही, तर इकडं कसं असतंय ही वेगळंच आहे बरं का पावटा. आता तुम्हाला सोलून पण दाखवते मी, कारण ही पावटा ना वेगळाच काय तर आहे. आता हे बघा ही हे अशा शेंगा अशा दडलेल्या दडलेल्या ही जावं, तर हे असं काढावं लागते ते. मग काय आपल्या पुरतं सापडल्या तर बस झालं. पावटा आम्ही तोडलं पण केलं पण, आणि आता आम्ही दोघी खायला लागलो पण. ताई दाखव का. तर योगा कढईत केले तर ही तव्यात केले तर मस्तपैकी तेवढंच. आणि ताई खायला लागले आणि बाजरीच्या भाकरी केल्या त्या बघा मस्तपैकी. काय करता सांगा, दोघीच आहे घरी म्हणल्यावर काय तर नियोजन पाहिजे का नको. तरी बारा वाजून गेले त्या बरं का. मग जेवायला करावं म्हणून केली बरं का. आणि ताईला त्यात पावट्याची उसळ लय आवडते. आवडते का बाई तुला पावट्याची उसळ? हाय खायला लागली ताई मस्तपैकी. असं जेवण करायचंय. आपण खाल्लं, शाळेसनी काय आणलं का? हं? तर जायचंय बरं का जेवण करून, कारण बरंच लांब हिरीवर जावं लागतंय, तिथनं काय तर आणावं लागणार आहे. गवत तर कुठं बघाय नाही ती, सगळं असं म्हणजे औषधं मारून ते सगळं असं तण मा हीच केलंय, म्हणजे जळल्यावणी झालंय त्यामुळं. आणि ती शेव शेळ्यासनी काय चांगलं नाही, त्यामुळं जाऊन काय तर झाडपाला ती आणावं लागणार आहे. ताईची ती यायची वाट बघायची, मग नंतर कुठं तर गवताला जायचं. ताईची पण ह्या दोन दिवसात लय धावपळ झाली बरं का. तिकडं आम्ही चालत जात होतो, त्यांना पण जरा त्रास व्हायला लागलाय मणक्याचा. ती सांगितलं होतं दवाखान्यात जा म्हणून, मग जाते त्या का नाही त्या काय माहीत. पण चालताना काल बघितलं नाही का तुम्ही कालच्या व्हिडिओमध्येच, ती कशा अशा लंग चालत होत्या. त्यामुळं सांगितलंय त्यांना, मग काय करते त्या काय नाही, सगळंच बघावं लागतं. कसं असतं माहिती आहे का, सुखातच सगळे साथ देते ते, पण दुःखात देणार पाहिजे. पण ते असं आहे की दुखणं पण वाटून घ्या येत नाही हो. माणूस इकडं तिकडं काय तर काम ती करू लागतंय. तू तिकडं पाणी आणजा की आणजा. आणि ताईचं कसं आहे माहिती आहे का, त्यांचं दुखणं आहे. आता दुखणं असलं की स्वतःच सण करावं लागतं. ज्यावेळेस मी पडली होती त्यावेळेस माझी एक कंडिशन तशी झालती, लय बेकार झालतं बरं का, असं चालता येत नव्हतं किंवा काय. ताई मला कोण उठवत होतं का बाई?
<laughs> तू उठवत होते ना, तर कशी उठवत होते, हाताला धरून उठवत होतं. तर एवढी शानी आहे माझी ताई बघा. सारखंच माझ्यावर लक्ष द्यायला ताईला पण जमत नव्हतं, कारण ताई तिकडं त्यांचं पण कसं आहे धावपळ आहे, कारण गुरं ती दारात, लेकरांचं डबं ती बघावं लागतं सगळं, लवकर उठायचं, त्यांचं बघायचं, त्यांचं करायचं. आता सकाळी लवकर उठून स्वयंपाक डबा काय असं ते जनावरचं बघून गेले त्या. मी पण बघते, पण माझ्या पण मागं काम असते ती, त्यांचं पण ती पण करते, ती आवरते ती सगळं सगळं तरी माझ्यानं पण नाही हो. म्हणजे कसं आपल्याला माहीत नसतं आता त्यांना ती पेंट ती टाकायची, काय पाणी पाणी पाजून सावली ती बांधायचं तसलं काय आपल्याला होतं, पण दुसरं काय म्हणजे करायचं म्हणलं तरी जमाय तरी पाहिजे. तरी काय असेल ते वरचं वरचं सांगितलंय ते आपण कुठंतरी बघायचं. पण आमच्या जावाजावांचं नातंच वेगळं आहे बरं का. त्यावेळेस काल बरं का, कालच नाही बरं का, लग्नाच्या वेळेस जाताना अक्षदाचं टायमिंग झालं होतं, पूर्ण टायमिंग झालं होतं, पण मला आधी व्यवस्थित आवरलं आणि मग नंतर स्वतःच आवरलं. एका मोठ्या बहिणी आणि सगळं त्यांचं पा म्हणजे जे काय असेल ते त्यांची ते कर्तव्य पार पाडते त्या. ज्यावेळेस मला मला एवढं जमत नाही बरं का, ती काटापदरच्या साड्या ती व्यवस्थित घालता येत नाही त्या, नेसता येत नाही त्या, पण ताईला बरोबर ॲडजस्ट होतंय. आणि आत्ता म्हणून आताच नाही बरं का, लग्नापासनं, कारण लग्न त्यांनीच जमवलंय, त्यांनीच सगळं. लग्नाआधी पण एक साडी घेऊन आलते माझ्यासाठी, ज्यावेळेस नवरी बघायला येते ते, ज्यावेळेस त्यांना मी आवडली होती त्यावेळेस साडी घेऊन आलते, लाल कलरची ती साडी होती बरं का, एवढी छान बरं का, कोण आणायला लागले खरं त्या टायमिंगलाच मला अगोदरच सांगितलं होतं, तुमच्या जावा जावांचं प्रेम एवढं भारी आहे ना खरंच. म्हणजे आमचं काय असेल ते कोण मामी ती म्हणायची, अगं तुझी जाऊ एवढी भारी आहे की तुला अगोदरच आणून साडी ती आणली या. तर हे असं आमचं जावा आणि ताईनं मला आत्ता म्हणून आता नाही, पहिल्यापासूनच लग्नाच्या दिवसापासून आतापर्यंत साथ दिली. आता काय तर भांडणं ती आमच्यात वाद झालतं, तुम्हाला तर ती माहीतच आहे, पण आता ती कधी होणार नाही तर म्हणून असं मी वचन पण घेतलंय. त्यामुळे आम्ही दोघी पण आता आनंदीत हसून खेळून असतो. कुठं पण जाऊ द्या एकत्र असतो, सवासणीचा कार्यक्रम असू द्या किंवा लग्न असू द्या, काय असेल ते आम्ही दोघी संगच असतो बघा. तर आमचं चालू आहे जेवण, तर या जेवायला. सकाळ कसं आहे माहिती आहे का, सगळी गेली ती आता घरी, म्हणजे मेन ताय हो का, ताय बसली इथं, मग कडं आलती बरं का, मकतनं जरा फिरून यावं म्हणलं. त्या साईडला जे रिकाम आहे तिथं आपल्याला काय तर करायचं आहे, मग माळव्यासाठी जागा कर म्हणले तर ह्याने. मग म्हणलं होतं तिथं आपलं थोडं कुदळीनं खांदवून ते, कारण आता मोकळ्या वेळेत काय काम करावं. आणि कालचा त्यांचा जी रागाचा अवतार कधीच नाही हो, एवढं लग्न झालं पण कधीच एवढं त्यांनी रागराग केला नाही किंवा एवढं रागराग करून दुसऱ्याला कधीच बोललं नाही. तर पण काल जे बोललं त्यांनी की सुरेश कोळीच म्हणते ती मला, म्हणजे नावावरनं एवढं त्यांनी जी चॅलेंज केलं खरंच बरं का, पण त्या माणसानं केलंय पण तसं व, त्यामुळं राग येणं साहजिकच आहे. पण आहेच की व, त्यांच्यामुळं आम्हाला त्रास, घरच्यासनी त्रास, तेवढं एवढं तेवढं राहतं म्हणा, पर लय मोठं संकट आहे व ते. एकदा टळलं म्हणजे झालं, निवांतच झालं. आता गेले ती गळेवाडीला, कोण कोण गेले माहीत आहे का? भाऊजी गेले तर, ताई गेले त्या, ह्यांनी गेले तर. मला काय नेलं नाही बरं का, कारण लहान मुलगी हाय, धावपळ होती जास्त, मग गाडीवर प्रवास सारखा सारखा, मग ते नको वाटतं ना, मग लेकराचं पण हाल होते.
मम्मी आपला बाबा नाही गेला.
तर मग बारा वाजता येऊन, बारा वाजता फुलं असते ती, ती फुलं ती पडली म्हणजे काय तिथं जेवण ती केलं वर लगेच येणार आहे, तर कारण बॉक्स भरायला जातानाच फोन आलता, तर बोरं पॅकिंग करायची ती लवकर या म्हणून सांगितलंय. मग म्हणलं तिथनं फुलं टाकून तिकडून तिकडं तसंच जातो. मग एवढी कामं असून सुद्धा हे का आपलाय म्हणल्यावर जावं लागतं, या नाती ही जपलीच पाहिजे, ती कुठं तर आपलं काम आहे म्हणून जायचं नाही असं करायचं नाही.
अगं म्हणजे बहिणीनो, भावानो, मित्रांनो, एकच आहे.
आयो बहिणीनं, भावानं, मित्रांनो, चालाय ताईचं, ताईला जरा बोलायला शिकवायचं चालय बरं का. बोलती पण बरं का, पण कसं जरा जास्त खोडकर आहे व, त्यामुळं जरा अडचण येते, पण लय जीव आहे व माझं ताईवर. कसं असतं माहिती आहे का, आईला प्रत्येक आईला लेकरू हे आपलं म्हणजे जवळचं चांगलं, कुणी काय म्हणलं तर राग येतो. पण कसं आहे दुसरं काय स म्हणजे मूल नसल्यामुळं मला सगळ्यात जास्त माझ्या ताईची माई येते मला. हां, आणि माझ्या सुखादुखात सगळ्यात ताई सामील असते. जरी मला ह्यानी रागानं थोडं ती बोलायला लागलं की पप्पा तुम्ही मम्मीला तसं बोलत जाऊ नका गे व, आपली मम्मी किती काम करते गे व, मग ही अशी बोलते. तिला पण माहीत आहे गे व, ह्याने पुढं बॉक्स भरायला गेलं तर मागचं काय असेल ते शेळांचं रानातलं काय असेल ती माझ्याकडेच असतं, आणि ही माझ्या पाठीमागं असते, घरी थांबत नाही व एका जाग्याला, एकतर आत्याकडे जाते नाहीतर एकतर माझ्याबरोबर असते. तुम्हाला तर माहीत आहे आता आम्ही आता लग्न होती आमच्या जवळची, ज्यावेळेस आम्ही चालत जाताना ती ताई आपल्यासोबतच होती, एवढा प्रवास मित्रांनो ती चालत
अगं लग्नाला दिसतो आपण.
गेलतो गे ग, तू चालत गेलती ना, आपण सगळी चालत गेलतो ना, मम्मी तू मी. कसं आहे माहिती आहे का, जास्त करून आता गाड्यांवरनी जाणं, आता ज्याची त्याला काम असते ती ह्यांनी जरी बॉक्स भरायला गेलं किंवा कुठं बाहेर गेलं समजा कामानिमित्त, भाऊजी पण काय तर त्यांचं काम असतं, ह्या दोन दिवसात तर त्यांची चांगली धावपळ उठली, मग आम्हाला काय करायचं, मग आम्ही पायी पायी जातो आपलं, है ना बाई, चालत जातो ना आपण.
मग ती नऊ गाडीवर गाय हा मग घर आहे की त्यांचं बघ मागं ते.
ही मम्मीचं घर दिसतं या, है ना. तर इकडं आमचं बरं का ही पत्रा आहे, त्याच्या पुढं एक विटाचं बांधकाम आहे, ते आमच्या थोरल्या जावंच आहे.
कुणाचं जास्त बरं का चांगलं सांगते तर मला पण समजून सांगते. तर पाण्याला आली बरं का मका, मकाला पाणी द्यायचं आहे. आता तुम्हाला दाखवते कुठं कुठं पाण्याला आली बघा. कारण ह्या का इथं ह्या साईडला ना सगळं खडकाचं रान आहे, त्यामुळं इथं उभा राहिली. आणि आता तुम्हाला सांगायचं झालं तर आता ह्या का ही मागचं तीन चार सारं कसं रिकाम आहे इथं, तर ह्या झाडांमुळं लई अडचण येते मित्रांनो. कसं असतंय आता ही मोठी झाडं आहे ती, मोठं झाडं आलं की खालनं खारुटी चढती आणि खारुट्या ह्या असल्या झाडावर तर जास्त होऊन असते त्या खारुट्या खाते त्या. एक तर सावली, सावलीमध्ये पीक येत नाही, कुठलं पण पीक असू दे सावलीमध्ये येत नाही. ह्याच रानात पहिली हे जी झाडं होती डाळिंबीची, तर आमच्या ह्या साईडला ना कसं होतं, हे जी झाडं होती चिंचेची, चिंचेची झाडं असल्यामुळं सावलीनं काही येतच नव्हतं. आता तुम्हाला दाखवते कुठली, आणि त्या झाडं जागच्या झाडांचं ना काही सुद्धा येत नव्हतं त्या सावलीमुळं. आता त्या दिवशी लय लांब नाही बरं का, कालचा का परवा दिवसाचा विषय आहे, जे मामानं वेल जावला होता, तुम्हाला दाखवते थांबा. <clears throat> ते कसं आहे माहिती का, मामाने हिथून तिथून नाही तर लांबून बी आणला होता.